नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात जोरदार आवाजाचा हादरा बसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दिंडोरीसह आसपासच्या पंचवीस किलोमीटर परिसरात हा आवाज ऐकू आला. आवाज इतका प्रचंड होता, अनेक घरांच्या काचा फुटल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत, तर काही घरांना मोठा हादराही बसल्याची माहिती समोर येत आहे. याच पार्श्वभूमीवर सर्व तलाठी व तहसीलदार यांच्याकडून नेमका आवाज कसला झाला याचा शोध सुरू असून आता याबाबत पोलिसांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. गडगडाट आणि हादऱ्यामुळे हा भूकंप किंवा विमान अपघात झाला असल्याची चर्चा नागरिकांमध्ये झाली होती. मात्र या गूढ आवाजाविषयी तपास करताना पोलिसांनी माहिती दिली की हा आवाज नाशिकच्या ओझर येथे असलेल्या एच एल हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या लढाऊ विमानांच्या कारखान्यात तयार होणाऱ्या सुखोई लढाऊ विमानाच्या सरावाचा होता. या सरावादरम्यान सुखोई विमान जमिनीच्या अतिशय जवळून उड- उडत गेले, त्यामुळे प्रचंड आवाज झाला. आवाजाच्या दाबामुळे दिंडोरी भागात अनेक घरांच्या काचा फुटल्या आणि काहींना हादरेही बसला. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सांगितले की झालेल्या घटनेसंदर्भात एच एलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. याबाबत संपूर्ण माहिती घेण्यात आलेली आहे. सुखोई विमानाचा सॉनिक बूम झाल्याने आवाज येतो. ध्वनीच्या वेगापेक्षा अधिक वेगाने जेव्हा सुखोई विमान प्रवास करते त्यावेळेस अशा स्वरूपाचा आवाज होतो. या आवाजाने तिथल्या आजूबाजूच्या वातावरणात भीती निर्माण होण्याची शक्यता असते. तसाच प्रकार दिंडोरीत घडला आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. कुठलीही दुर्घटना दिंडोरीच्या परिसरात झालेली नाही. विमान जळून गे- नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांचे धाडसाचे कौतुक करावे तितकेच कमीच असल्याचं नागरिकांनी इच्छा व्यक्त करत कौतुक केलं असल्याचं बोललं जात आहे. सिने स्टाईल पाठलाग करत दोन चेन स्नॅचरला रंगेहात पकडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अंमलदार कोथमिरे व कोळी हे नेहमीप्रमाणे परिसरात गस्त घालत असताना त्यांना दोन संशयित व्यक्ती संशयास्पद वावरताना दिसले. मात्र या चोरट्यांनी पोलीस बघताच पळण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना संशय आला असता पोलिसांनी लागलीच पाठलाग करताना दोघांना पकडून त्यांची विचारपूस केली. विचारपूसमध्ये दोन्ही आरोपी चेन स्नॅचिंग प्रकरणात संशयित असल्याचे तपासात निष्पन्न झालं आणि संपूर्ण घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. बघूयात काय हा प्रकार झाला तो. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.